श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे अकरा जानेवारी दोन हजार चोवीस, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि आज या व्रताचं उद्यापन आपण करणार आहोत. उद्यापनानंतर सगळ्यांना प्रश्न पडतो की आपण या पूजेमध्ये जे साहित्य वापरलेलं आहे त्याचं काय करायचं, त्या नारळाचं काय करायचं, कलशातील पाण्याचं काय करायचं, त्या पानांचं काय करायचं, निर्माल्याचं काय करायचं, ओटीच्या साहित्याचं काय करायचं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. यासोबतच अतिशय प्रभावशाली असा कलशातील पाण्याचा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाच गुरुवार आले होते. पाचव्या गुरुवारी अमावस्या आल्याने बरेच जण संभ्रमात होते की हा गुरुवार पकडावा की नाही. तर हा गुरुवार देखील तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारमध्ये पकडायचा होता आणि आज या व्रताचं उद्यापन करायचं होतं. आता बऱ्याच जणांनी व्रताचं उद्यापन चौथ्या गुरुवारी केलं असेल तरी हरकत नाही, आजच्या गुरुवारी त्यांनी उपवास केला तरीही चालेल. तर आता या साहित्याचं आपल्याला काय करायचं हे एक एक करून आपण जाणून घेऊयात. तर बघा, मराठी महिन्यांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जाणारा मार्गशीर्ष महिना, या महिन्यामध्ये आपण देवी लक्ष्मीची उच्च कोटीची सेवा करतो, ते म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार येतात तेवढ्या गुरुवारी तुम्हाला महालक्ष्मीच्या व्रताची मांडणी करून ही सेवा, हे व्रत करायचं असतं. पण अचानकपणे एखाद्या गुरुवारी तुमची मासिक पाळी आली तर अशा वेळेस तो गुरुवार स्किप होतो. पण मग तुम्हाला एक जास्तीचा गुरुवार करायचा असतो का? तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार येतात तेवढेच गुरुवार तुम्हाला करायचे असतात, कारण हे मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत आहे. पण जर तुमची इच्छा असेल की गेलेला गुरुवार म्हणजे जोही स्किप झालेला गुरुवार आहे तो तुम्हाला जास्तीचा पकडायचा असेल तर मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर येणाऱ्या गुरुवारी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता, हरकत नाही. पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीन किंवा पाच गुरुवार आपण केले तरीही चालतं आणि शेवटच्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करता येतं, असंही तुम्ही करू शकता. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक वेळी पाच गुरुवार येतीलच असं नाही. एखाद्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये फक्त चारच गुरुवार आलेले असतात आणि यावेळेस जसं पाच गुरुवार मिळालेले आहेत तसंही बऱ्याचदा होतं. तर मग अशा वेळेस तुम्हाला चार गुरुवार जर मिळाले आणि एखादा स्किप झाला तर तीन गुरुवारचं तुम्ही व्रत करून ते शेवटच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. त्याच प्रकारे आता हे पाच गुरुवार होते यावेळेस, तर हे पाच गुरुवारमधला एखादा गुरुवार तुमचा स्किप झालेला असेल तर या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. त्यासाठी जास्तीचा गुरुवार तुम्हाला पकडण्याची गरज नाही, पण ते तुमच्या इच्छेवर आहे. तुम्हाला जर करायचा असेल तर तुम्ही येणाऱ्या पुढच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करू शकता. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत असताना फक्त पहिल्याच गुरुवारी आपल्याला सगळं साहित्य जे आहे ते नवीन विकत आणावं लागतं. तर ज्यामध्ये सगळ्यात पहिली जी गोष्ट असते ती म्हणजे श्रीफळ, जिची स्थापना आपण महालक्ष्मीच्या स्वरूपामध्ये कलशामध्ये करत असतो. यासोबत आपण अख्खे जे तांदूळ घेतो तेही पहिल्याच गुरुवारी घेतो आणि त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी आपण तेच तांदूळ वापरतो, तेच नारळ वापरतो.
तीच सुपारी, तेच एक रुपयाचं नाणं वापरत असतो. विड्याच्या पानावरती ठेवलेला सुपारी, खोबरं, हळकुंड, बदाम आणि खारीक हे सर्व साहित्यसुद्धा आपण प्रत्येक गुरुवारी तेच वापरत असतो. तर मग अशा वेळेस आपल्याला फक्त फुलं, हार आणि विड्याची पानं असतील किंवा आंब्याची पानं असतील हे सर्व साहित्य नव्याने विकत आणावं लागतं. आता मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी मात्र या सर्व साहित्याचं आपल्याला विधिवत विसर्जन करायचं असतं. कशा प्रकारे ते बघा आता. तर बघा, सगळ्यात आधी तर आपल्याला आज अमावस्या समाप्त होणार आहे, पौष महिन्याला सुरुवात होणार आहे. तर आजच आपल्याला कलश जो आहे तो थोडासा हलवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला थोड्याशा अक्षदा हातामध्ये घेऊन सर्व पूजेवरती वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर जेवढ्या सवाष्णी तुम्ही बोलवल्या असतील तेवढ्या बोलवून त्यांचा मानसन्मान करून उद्यापन करायचं आहे. तर बघा, आता सगळं साहित्य विसर्जित करण्यासाठी आपल्याला उद्या म्हणजे शुक्रवारी उठल्याबरोबर आंघोळ करायची आहे. घरात कुठेही झाडू मारायचा नाही, झाडू मारण्याआधीच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर बघा, आंघोळ करून देवघरात आल्यानंतर जिथे कुठे पूजा मांडणी केलेली असेल तिथे यायचं आहे. थोड्याशा अक्षदा आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्या अक्षदा संपूर्ण पूजेवरती अर्पण करायच्या आहेत आणि जीही चूकभूल आपल्याकडून झालेली असेल त्यासाठी देवीकडे क्षमा याचना करायची आहे. त्यानंतर आपल्याला कलश हलवायचा आहे. कलशामधलं नारळ बाजूला काढायचं, त्यातील पाणी बाहेर काढायचे आहेत आणि त्याचा काय उपाय करायचा हे पुढे मी शेअर करणारच आहे. आता कलशाखाली आपण ठेवलेले जे तांदूळ आहेत ते थोडेसे आपल्याला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. थोडेसे तांदूळ जे आहेत ते आपल्याला आपल्या तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत आणि उरलेल्या तांदळाची आपल्याला खीर बनवायची आहे. अशा प्रकारे या तांदळाचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्यानंतर जी सुपारी आणि नाणं तुम्ही वापरलेलं होतं ते नाणं तुम्ही एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवू शकता. पुढच्या वर्षी तेच नाणं तुम्ही वापरू शकता. आता सुपारी मात्र तुम्हाला ती वापरायची नाही. सुपारी तुम्हाला प्रत्येक वर्षी नवीन वापरावी लागते. त्यानंतर आपण जे विड्याच्या पानावरती पाच फळं ठेवले होते ते तुम्ही फोडून प्रसादा स्वरूप खाऊन घेऊ शकता. आता महालक्ष्मीचा मुखवटा असेल तर तो आपल्याला व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. महालक्ष्मीसाठी आपण जे वस्त्र आणलं होतं ते देखील तुम्ही परत परत वापरू शकता, हरकत नाही. तर बघा, आता आपण देवीची ओटी भरतो, त्या ओटीच्या साहित्याचं काय करायचं? तर बघा, ओटीमध्ये नारळ असतं तर नारळ तुम्ही फोडून खाऊ शकता. जेही ओटीचं साहित्य आहे ज्यामध्ये तांदूळ आहे, तांदूळ तांदळाच्या डब्यात टाकून द्या. त्यानंतर जे ओटीच्या साहित्यामध्ये फळं घेतलेली असतील, सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक, ते सुद्धा तुम्ही फोडून खाऊ शकता. किंवा तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तिथे असलेल्या देवीची ओटी याच ओटीने भरू शकता, असंही तुम्ही करू शकता. जे ब्लाऊज पीस किंवा साडी तुम्ही या ओटीसाठी वापरलेला असेल ते तुम्ही स्वतः वापरू शकता, हरकत नाही. पण चुकूनही दुसऱ्या लोकांना ते ब्लाऊज पीस किंवा ती साडी जी तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी वापरली होती ते द्यायचं नाही, कारण यामुळे आपल्या घरामध्ये असलेली लक्ष्मी दुसऱ्यांच्या घरात जाते. कारण देवी लक्ष्मीचे कृपाशीर्वाद त्या ब्लाऊज पीसमध्ये किंवा साडीवरती आहेत, त्यामुळे ती साडी किंवा ब्लाऊज पीस जे आहे ते तुम्हाला तुमच्या घरातच ठेवायचं आहे, तुम्हाला ते स्वतः वापरायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या जवळच असलेल्या महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये ते दान करू शकता, हरकत नाही.
त्यानंतर आपण महालक्ष्मीला दर गुरुवारी हार अर्पण करतो, फुलं अर्पण करत असतो. तर ती फुलं, हार जे आहेत ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे, पण पाण्यामध्ये प्रवाहित करू नका, यामुळे पाण्यातलं प्रदूषण वाढू शकतं. तर ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. एकतर तुम्ही एखाद्या झाडाखाली खड्डा करून द्या आणि त्या खड्ड्यामध्ये हे सर्व निर्माल्याचं सामान तुम्ही पुरू शकता, जेणेकरून त्याचा कोणालाही त्रास होणार नाही आणि त्याचं खत तयार होईल आणि त्याचे त्यामुळे झाडालाही त्याचा फायदा होईल. आता बऱ्याच जणांनी मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार आलेले आहेत तेवढ्या गुरुवारचं निर्माल्य जे आहे ते एखाद्या कॅरीबॅगमध्ये म्हणा किंवा एखाद्या बॉक्समध्ये जमा करून ठेवलेलं असेल तर ते अशाच प्रकारे एखाद्या झाडाखाली तुम्हाला पुरायचं आहे, पण पाण्यात प्रवाहित करायचं नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलशामध्ये आपण जे पाणी घातलं होतं त्याचं काय करायचं, तर कलशामध्ये घातलेल्या पाण्यामध्ये एवढी सकारात्मक ऊर्जा असते की ते पाणी तुम्हाला फेकून द्यायचं नाही किंवा कोणत्याही झाडाला घालण्यापूर्वी तुम्हाला त्यामध्ये एक फूल, नवीन फूल घालायचं आहे आणि त्या फुलाने ते पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आता त्यानंतर उरलेलं पाणी जे आहे ते आपण तुळशीला सुद्धा घालू शकतो, कारण हे जे पाणी आहे इतकं पवित्र आणि सकारात्मकतेने भरलेलं असतं की ते पाणी आपण तुळशी मातेला घालू शकतो. पण आता बऱ्याच जणांना हे मान्य होणार नाही, तुम्हाला तुळशीला घालणं पसंत नसेल तर तुम्ही इतर झाडांना घातलं तरीही चालेल, पण बाहेर फेकून देऊ नका. जी ही सकारात्मक ऊर्जा त्या पाण्यामध्ये उतरलेली आहे, देवी लक्ष्मीची कृपा त्या पाण्यामध्ये उतरलेली आहे, ती आपल्याला आपल्या घरातच साठवून ठेवायची आहे, जेणेकरून अखंड देवीची कृपा आपल्या घरावरती राहील, देवी आपल्या घरामध्ये स्थिर राहील. कारण देवी लक्ष्मी ही चंचल आहे, तिला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी, अखंड ठेवण्यासाठी हा प्रभावी उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी हा उपाय करायचा आहे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलशातील पाच पानांचं आपल्याला काय करायचं आहे, तर ती कलशातील जी पाच पानं आहेत त्यातील एक पान जे आहे ते आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. त्यानंतरची चार पानं जी आहेत ती आपल्याला घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये ठेवायचं. एक तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता, एक पान तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायचं आहे, एक पान तुम्हाला तुमच्या हॉलमध्ये ठेवायचं आहे आणि एक पान बेडरूम सोडून इतर कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. बऱ्याचदा आपण काय करतो की ती कलशातील पाचही पानं घेतो आणि निर्माल्यामध्ये टाकून देतो, पण ही चूक करायची नाही. ती पाच पानं आपल्याला घरातच ठेवायची आहेत, पाच दिशेला ठेवायची आहेत. सांगितल्याप्रमाणे ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी तुम्हाला ती निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. कारण कलशातील पाण्याप्रमाणे सकारात्मकता ही त्या पानांमध्ये सुद्धा आहे. देवी लक्ष्मीचं सूक्ष्म स्वरूपामध्ये अस्तित्व त्या पाण्यामध्ये आणि त्या पानांमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे आपल्याला शुक्रवारच्या दिवशी सुद्धा हे अस्तित्व, देवीची कृपा आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे नारळ किंवा श्रीफळ आपण महालक्ष्मीच्या स्वरूपामध्ये कलशामध्ये स्थापित केलेलं होतं त्याचं काय करायचं, तर ते सरळ आपल्याला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. पाण्यामध्ये प्रवाहित करण्याची सोय नसेल तर अशा वेळेस एका कुंडीमध्ये तुम्ही ते नारळ दाबून देऊ शकता. त्याचं एखादं छोटंसं झाड उगवलं तर देवी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड निवास करेल, किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जागा असेल तर तिथे लावून देऊ शकता.
बऱ्याच जणांकडे हे नारळ फोडून खाल्लं जातं. तुमच्याकडे जशी प्रथा असेल तसं तुम्ही करू शकता, पण माझ्या माहितीप्रमाणे ते नारळ लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपण स्थापित केलेलं असतं, त्यामुळे सरळ तुम्ही त्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.